तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून आपल्या सगळ्यांचे आवडीचे गायक Mohammed Rafi साहेब यांचे भन्नाट किस्से आपण बघत आलो आहोत आणि आजही आपण असाच एक भन्नाट किस्सा बघणार आहोत. तर ही गोष्ट आहे 1960ची. झालं असं की शोमन राज कपूर ते एक नवीन सिनेमा बनवत होते ज्याचं नाव होतं दिल्ली अब दूर नहीं. सिनेमाची कथा अशी होती की एक मुलगा आपल्या वडिलांना फाशी झाल्यामुळे फार दुःखी असतो आणि त्याला ती फाशीची शिक्षा जी आहे वडिलांना झालेली ती रद्द करायची असते आणि त्यासाठी चक्क तो दिल्लीला पंतप्रधान नेहरूंना भेटण्यासाठी निघतो. आणि तुम्हाला तर माहितच आहे की नेहरू यांना लहान मुलं किती आवडायचे. तर राज कपूर यांना अशी कल्पना सुचली की आपण असं केलं तर की फिल्ममध्ये आपण चाचा नेहरू म्हणून ज्यांना दाखवणार आहोत त्या व्यतिरिक्त खुद्द पंतप्रधान नेहरूंनाच फिल्ममध्ये 2 मिनिटासाठी रोल करायला सांगितलं तर. आणि मग हा प्रस्ताव घेऊन ते दिल्लीला नेहरूंकडे गेले आणि मग नेहरूंकडून त्यांना होकारही आला, ते फार खुश होते. आणि मग या सगळ्या आनंदात त्यांनी फिल्मची तयारी सुरू केली आणि फिल्म बनायला लागली. पण झालं असं की काही दिवसानंतर त्यांना पुन्हा पंतप्रधानांच्या कार्यालयातून एक पत्र आलं, त्यात असं लिहिलं होतं की पंतप्रधान तुमच्या फिल्ममध्ये काम करू शकत नाहीत, कारण कुठल्याही फिल्ममध्ये काम करणं हा एक पब्लिसिटी स्टंट वाटू शकतो अनेकांना, त्यामुळं त्यांची अशी इच्छा नाहीये. आणि त्यामुळं राज कपूर यांचं जे हे स्वप्न होतं ते भंग झालं. पण ही गोष्ट इथेच थांबत नाही, यापुढेही हा किस्सा फार मोठा घडतो आणि फार तो इंटरेस्टिंग आहे, तर तोच आपण आज जाणून घेणार आहोत. तर 2024 हे Mohammed Rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं बाई म्हणून त्या प्रेक्षकांसाठी आपण Dastan e Rafi या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि आता पुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं बाई माणूसमध्ये. तर बघता बघता साल उजाडलं 1964 आणि त्या वर्षी आपले पंतप्रधान नेहरू यांचं निधन झालं. संपूर्ण देश शोकाकुल होता आणि या शोकाकुल असलेल्या लोकांमध्ये, दुःखी असलेल्या लोकांमध्ये एक नाव होतं दिग्दर्शक सावन कुमार टाक. त्या काळी एकापेक्षा एक हिट सिनेमा सावन कुमार देत होते. सावन कुमार हे नेहरूंचे कट्टर चाहते होते आणि मग सावन कुमार यांनी ठरवलं की नेहरूंना केंद्रस्थानी ठेवून आपण एक सिनेमा बनवायचा, म्हणजे जेणेकरून एक संदेश आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे ज्यामध्ये नेहरू एक केंद्रस्थानी असतील. सावन कुमार कामाला लागले, त्यांनी सगळ्या कलाकारांना एकत्र केलं आणि सिनेमा करायला घेतला. सिनेमाचं नाव होतं नवनिहाल. नवनिहाल म्हणजे लहान बाळ. आता सिनेमाचं काम सुरू झालं. सिनेमाची स्टोरी अशी होती साधारण की एक लहान मुलगा आहे जो अनाथ आहे, आई वडिलांचं छत्र त्याच्या डोक्यावरून हरवलेलं आहे आणि मग त्यानंतर एक मुख्याध्यापक त्याला दत्तक घेतात आणि त्याचं मन राखण्यासाठी त्याला नेहमी सांगत असतात की त्यांची ओळख जी आहे ती चाचा नेहरूंशी आहे आणि त्यामुळे तो फार सुखी असतो. पण एक दिवस तो हट्ट करतो की मला चाचा नेहरूंना भेटायचं आहे, पण त्याची काही भेट होत नाही. मग तो त्या सगळ्या आवेशामध्ये चाचा नेहरूंना भेटण्यासाठी एकटाच दिल्लीकडे रवाना होतो आणि मग तो खडतर प्रवास करून तिथे पोहोचतो आणि मग त्याला कळतं की चाचा नेहरूंचं निधन झालंय. तशी साधारण ही कहाणी त्या सिनेमाची होती. आणि मग त्या सिनेमामध्ये सावन कुमार यांनी तो दिग्दर्शित केला आणि मग पुढे रिलीजही झाला. नेहरूजींना आदरांजली वाहण्यासाठी या सिनेमामध्ये खास गाणं घेण्यात आलं होतं, जे लिहिलं होतं शायर कैफी आझमी यांनी. आता त्यांची लेखणी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गाण्याचे बोल होते, मेरी आवाज सुनो, प्यार का राग सुनो. आता गाणं तर हाती होतं, पण हे गीत गाईल कोण हा प्रश्न सावन कुमार यांच्या डोळ्यासमोर होता. पण त्यांना नंतर लक्षात आलं की या गाण्याला जर कोणी न्याय देऊ शकत असेल तर ते एकमेव व्यक्ती म्हणजे Mohammed Rafi साहेब. आणि मग Mohammed Rafi साहेबांनी या गाण्याला आवाज दिला. नंतर चित्रपट प्रदर्शित झाला आणि बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाला लोकांनी प्रचंड प्रेम दिलं. आणि मग ही सगळी जी या चित्रपटाची जी लोकप्रियता पाहून सावन कुमार यांनी ठरवलं की हा चित्रपट आपण देशभरामध्ये टॅक्स फ्री करण्यासंदर्भात सरकारकडे विनंती करू. आणि मग सगळी त्यांची जी टीम होती ते घेऊन पंतप्रधान इंदिरा गांधींकडे हे सगळेजण गेले. हा सिनेमा देशभरामध्ये टॅक्स फ्री करावा अशी विनंती सावन कुमार यांनी इंदिरा गांधींकडे केली. आता बघू काय करता येईल अशा पद्धतीची जी सरकारी भाषा आहे ती इंदिरा गांधीजींनी वापरली. आणि मग त्यानंतर सावन कुमार म्हणाले की मॅम, तुम्ही एकदा संपूर्ण चित्रपट तरी बघा आणि मग तुम्हाला कळेल. पण त्यानंतर इंदिरा गांधींनी सांगितलं की मला एवढा वेळ कुठे, 3 तास मी वेळ देऊ शकत नाही. आता त्या सगळ्या टीममध्ये संगीतकार मदन मोहन देखील बसलेले होते. मग त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी सांगितलं की मॅम, ठीक आहे, तुम्ही सिनेमा बघू नका, पण एक गाणं जे आपण नेहरूजींना आदरांजली म्हणून Mohammed Rafi साहेबांकडून गाऊन घेतलंय ते तुम्ही प्लीज ऐका. आणि मग Indira Gandhi थोड्याशा हसल्या आणि त्यांनी त्या सगळ्यांना होकार दिला. Mohammed Rafi साहेब देखील तिथंच बसलेले होते आणि Mohammed Rafi साहेबांनी गायला सुरुवात केली, मेरी आवाज सुनो, प्यार का राग सुनो. रफींनी या गाण्यामध्ये त्यांचं सर्वस्व ओतलं होतं. रफींच्या आवाजामध्ये एवढा काही दर्द होता की रफींनी हे गाणं गायला सुरुवात केली आणि इंदिरा गांधीजींनी त्यांचे डोळे लावून घेतले आणि त्या शांततेत गाणं ऐकू लागल्या. पण रफी साहेब जसं जसं गाऊ लागले, इंदिरा गांधीजींना एवढं भरून आलं की त्या अक्षरशः ढसाढसा रडायला लागल्या आणि मग त्यांचे अश्रू त्या टेबलवर पडू लागले. रफी साहेब गात होते आणि इंदिरा Gandhi ज्यांना आपण आयर्न लेडी म्हणून ओळखतो त्या अक्षरशः मेणासारख्या वितळू लागल्या होत्या. त्यांना ते सहन होईना आणि जेव्हा त्यांचा हुंदका बाहेर येऊ लागला तेव्हा इंदिरा गांधीजींनी त्यांच्या चेहऱ्यावरती हात ठेवला आणि रफी साहेबांना सांगितलं की रफीजी, अब बस करिए, अब मुझे बर्दाश्त नहीं होता. आणि त्यानंतर Indira Gandhi त्यांच्या प्रायव्हेट कॅबिनमध्ये तसंच रडत चालल्या गेल्या. काही काळासाठी तिथलं वातावरण हे स्तब्ध झालेलं होतं. थोड्या वेळानंतर इंदिरा गांधींचे सेक्रेटरी आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही विनंती केल्याप्रमाणे देशभरामध्ये हा सिनेमा टॅक्स फ्री नक्की होईल. आणि दुसऱ्या दिवशीपासून तो सिनेमा संपूर्ण देशभरामध्ये नौनिहाल हा जो सिनेमा आहे तो टॅक्स फ्री करण्यात आला. तर ही जादू होती Mohammed Rafi साहेबांच्या आवाजाची. Mohammed Rafi साहेब एक इमोशन होते जे आजही आपल्याला पकडून ठेवून आहेत आणि आजही त्यांचे लाखो चाहते जगभरामध्ये आहेत. रफी साहेबांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. याआधी आपण काही किस्से बघितलेत ते जर बघायचे असतील तर बाई माणूसच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.